श्रीराम जन्मोत्सवाच्या निमित्ताने संपूर्ण देशात जल्लोष साजरा करण्यात आला. कित्येक गावात, शहरांमध्ये ShobhaYatra म्हणजे झाकीचे आयोजन केले गेले. ही परंपरा अनेक वर्षांची आहे. या शोभायमान रथांमधून पहिले प्रभू श्रीरामाचे जीवनचरित्र दाखवले जायचे. त्यानंतर समाज प्रबोधन करणाऱ्या गोष्टी समाजापुढे ठेवण्याचा उत्तम मार्ग म्हणजे ShobhaYatra. अशा अनेक गोष्टी असतात ज्या सामान्य जनतेपुढे आणणे अत्यंत आवश्यक असतं आणि हा अति महत्त्वाचा संदेश देण्याकरिता झाकी किंवा संदेश रथ महत्त्वाचे असतात. काल Nagpur शहरात रामनगरातील राम मंदिर शोभायात्रेनिमित्त निघणाऱ्या अनेक आकर्षक रथांमध्ये सगळ्यात महत्त्वाचे आकर्षण केंद्र बनली ती संविधानात राम ही झाकी. रथाची संकल्पना संविधान सतर्कता समितीद्वारा केली गेली. समितीचे सदस्य अधिवक्ता अविनाश काळे यांच्याशी बातचीत केली आहे आमची Nagpur ची सहयोगी स्नेहल जोशीने.
नमस्कार, मैं एडवोकेट अविनाश काळे, संयोजक संविधान सतर्कता समिति। संविधान सतर्कता समिति गत दस साल से एक अविरत प्रयास कर रही है. हमारा यह प्रयास है कि ओरिजिनल संविधान में कृष्ण जी का फोटो है, <clears throat> Ram ji का फोटो है, शिवाजी छत्रपति शिवाजी महाराज का फोटो है, बुद्ध का फोटो है, महावीर जी का फोटो है, विक्रमादित्य का दरबार है, मोहनजोदाड़ो है, इतना ही नहीं तो गांधी जी का भी फोटो है. ये सब फोटो जो है, ये जो छाया चित्र जो है, वो इसका मतलब ये केवल शोभा के लिए नहीं है. ये जो है, इन छायाचित्रों द्वारा हमारी संस्कृति, हमारी सभ्यता, हमारा इतिहास का दर्शन होता है. लेकिन दुर्भाग्य से ये सभी चित्र ओरिजिनल संविधान में है. इतना ही नहीं तो जिस घटना समिति के सदस्यों ने अविरत मेहनत से हमारा संविधान बनाया है, उन सभी सदस्यों का नाम और सिग्नेचर ओरिजिनल संविधान में है. लेकिन दुर्भाग्य से अभी तक बाजार में जो संविधान की किताब आती है उसमें ना तो चित्र है ना तो घटना समिति के सदस्य है. हमारा कहना है कि आने वाले पीढ़ी को यदि अपना संस्कृति, अपना इतिहास, अपनी सभ्यता, इसके बारे में जानकारी मिलने के लिए ये चित्र तथा हमारे घटना समिति के जो सदस्य है, जिनके अविरत प्रयास से ये संविधान बना है, उनका भी नाम, उनके भी सिग्नेचर देखने को मिलेंगे. इस इस बारे में हम प्रयास करते थे. मैं अभिनंदन करता हूँ यहाँ के पश्चिम Nagpur शो राम रामनवमी के उपलक्ष्य जो ShobhaYatra निकलती है, इत्तेफाक से उनका पचासवां साल है और संविधान का पचहत्तरवां साल है. ये सुवर्ण योग आया और उन्होंने हमारी जो कल्पना थी उसको मूर्त रूप में लाया है. मैं जनता से अपील करता हूँ कि इस इस संविधान के झांकियों से आप पक्का ध्यान में रखिए कि संविधान में जिस प्रकार के राम है, ये संविधान में राम नहीं है, हमारे करोड़ों जनता के मन में जो राम है उसका ही चित्र संविधान में राम है.
और इसी प्रकार से आने वाली जो महावीर जयंती है, उस महावीर जयंती की झांकियों में भी संविधान में भगवान महावीर इस प्रकार की झांकी निकलने वाली है, ऐसा मुझे पता लगा. मैं उन लोगों का भी अभिनंदन करता हूँ.
संपूर्ण देशाने काल रामनवमी साजरी केली. Nagpur शहरात शंभर वर्षापेक्षा जुना कालखंड हा झाकी किंवा शोभायात्रेचा आहे. आता शहरात दोन मोठ्या ज्या शोभायात्रा निघतात त्यातले दुसरी जी शोभायात्रा आहे तिला पन्नास वर्ष कालच पूर्ण झाली. त्यात एक महत्त्वाचा विषय घेऊन झाकी काढण्यात आली, ती म्हणजे संविधानात राम. आणि या झाकीची संकल्पना ज्यांची होती ती अविनाश काळे, म्हणजे ॲडव्होकेट अविनाश काळे आपल्यासोबत आहे. काय ही संकल्पना आहे आणि इतका महत्त्वाचा विषय जो घेण्यात आला, ज्याचं खूप कौतुक यावर्षी झालं. खूप लोकांनी आजच्या संपूर्ण न्यूजपेपरमध्ये या विषयाला घेऊन विशेष अभिनंदन केलेलं आहे. अविनाशजींशी आपण बोलूया. अविनाशजी, काय सांगाल, ही संकल्पना काय, कुठून आली आणि महत्त्वाचं म्हणजे या माग मागणं तुम्हाला काय सूचना करायची आहे?
आपला
पकडू नका, पकडू नका.
आपला प्रश्न अतिशय योग्य आहे. ही सरक ही संकल्पना काही आजची नाही आहे. गेल्या जवळजवळ सात आठ वर्षापासून संविधान सतर्कता समितीने एक मोहीम हातात घेतलेली आहे. त्या मोहिमेचं स्वरूप असं आहे की आपलं जे ओरिजिनल संविधान आहे, या ओरिजिनल संविधानामध्ये आणि राम प्रभू रामचंद्राचं छायाचित्र आहे, भगवान कृष्णाचं छायाचित्र आहे, त्याचप्रमाणे भगवान महावीरांचं छायाचित्र आहे, भगवान बुद्धांचं छायाचित्र आहे, राणी लक्ष्मीबाईंचं छायाचित्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे, गुरु गोविंद सिंगाचं आहे, विक्रमादित्यांचा दरबार आहे, महात्मा गांधी आहेत, मोहेंजोदारो हडप्पा आहे. थोडक्यात आमच्या आमची संस्कृती, आमची परंपरा, आमचा गौरवशाली इतिहास हे दर्शवणारी सारी चित्र आहेत. आणि त्याचप्रमाणे आ ही जी घटना समिती आहे, ज्या घटना समितीने अथक परिश्रम केल्यानंतर संविधानासारखा मौलिक ग्रंथ आणि आपल्या राष्ट्राला त्यांनी दिला, त्या घटना समितीचे जवळजवळ दोनशे सत्तरच्या वरती जे सदस्य आहेत त्यांच्या सगळ्यांच्या सह्या आहेत. पण हे सगळं मूळ संविधानात आहे. बाजारात येणारं जे संविधान आहे त्या संविधानामध्ये मात्र ना चित्र आहेत ना ह्या सह्या आहेत. तेव्हा आम्हाला असं वाटलं की यासाठी आम्ही जनजागरण कसं करायचं, म्हणून आम्ही ठिकठिकाणी प्रदर्शने लावतो आणि या प्रदर्शनामध्ये लोकांना आणि सांग समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो की आपलं खरं संविधान असं आहे. काल योगायोगाने आणि यावेळा संविधानाचा अमृत महोत्सव आहे आणि कालची जी शोभायात्रा निघाली त्या शोभायात्रेला पन्नास वर्ष झाले होते. जेव्हा मी त्यांच्याजवळ गेलो आणि त्यांना विषय सांगितला, त्यांना मोठा आनंद झाला आणि त्यांनी मोठंच योगदान केलं. आणि याचा परिणाम असा झाला की आज याची आणि चहलपहल झाली, याची अनेक लोकांना हे प्र चित्र भावले. या इंटरव्ह्यूद्वारे मी एवढंच सांगतो की सरकारने जर मनावर घेतलं तर तो दिवस दूर नाही ज्या दिवशी ओरिजिनल संविधानात जे सगळे चित्र आहेत ते ते सारे चित्र आणि जे बाजारात संविधान आहे ते वकील मंडळीला वाचण्यासाठी जे असते, विद्यार्थ्यांसाठी जे असते, त्या संविधानात देखील मूलभूत संवि मूलभूत मूल संविधान जे आहे तसं ते जर संविधान छापलं तर बरं होईल. त्याचं कारण असं की येणाऱ्या पिढीला आपल्या देशाचा इतिहास, आपल्या देशाची संस्कृती, आपल्या देशाचा परंपरा या साऱ्या विषयीचं ज्ञान होईल. आणि इतकंच नव्हे तर ही जी चित्र सह्या आहेत ज्या दोनशे सत्तरच्या वरती आहेत त्यांच्याविषयी थोडी माहिती मिळेल आणि गौरवशाली इतिहास जो आहे त्याचं आणि मनोज्ञ ते अभ्यास करू शकतील असं मला वाटतं.
बिलकुल. हा विषय तुम्ही वकिलांसाठी सांगितला की जे वकील छात्र जे असतात, जे पुढे अधिवक्ता होणार आहेत, त्यांच्यासाठी मार्केटमध्ये जे संविधान असतं अभ्यासाला, त्यात हे चित्र नाही आहेत. तुम्हाला एक अधिवक्ता म्हणून असं वाटतं का की जे शालेय विद्यार्थी आहे, महाविद्यालयीन विद्यार्थी आहे, त्यांना सुद्धा संविधानाच्या बद्दल एक थोडा अभ्यासक्रम असायला हवा?
का नाही? मी तर म्हणेन संविधान हा एक संस्कार आहे. माननीय पंतप्रधान मोदीजींनी सांगितलं होतं, सांगितलेलंच आहे की लोकशाहीचा धर्मग्रंथ संविधान आहे. मग जर लोकशाहीचा धर्मग्रंथ संविधान आहे तर याचे संस्कार हे सामान्य जनतेवर व्हायला नकोत का? मग त्यासाठी किमान तीन चार ज्या गोष्टी आहेत.